सांगणं की मी आज तुम्हाला रहिमतपूरमध्ये सांगतो, मी अर्थसंकल्प मार्चला सादर करीन आणि पुढच्या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये साधारण कुठल्या घटकाला कर्जमाफी द्यायची शेतकऱ्यांना, ती कर्जमाफी पीक कर्जाच्या करता आम्ही देणार आहे. तुम्ही काळजी करू नका. परंतु ह्या वर्षी देता येत नाही, ती जूनमध्ये म्हणजे 30 जूनच्या आत देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. नवीन वर्षामध्ये नवीन बजेट त्या ठिकाणी येणार.
रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आत्ताच जो आपण व्हिडिओ बघितला ते होते महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय कृषी मंत्री, सॉरी, सन्माननीय अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब. तर यांच्या माध्यमातून शेतकरी कर्जमाफीविषयी पुन्हा एकदा त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे की येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आमच्या सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीचं बजेट सादर केलं जाईल आणि येणाऱ्या अर्थसंकल्प 2026मध्ये मार्चच्या अर्थसंकल्पामध्ये राज्यातील शेतकरी बांधवांना कर्जमाफी देण्यात येईल. आता शेतकरी बांधवांना ही नेमकी कर्जमाफी कोणाची होणार आहे, किती शेतकरी बांधवांची कर्जमाफी होऊ शकते, किती लाखापर्यंत कर्जमाफी होऊ शकते, कोण्या बँकेची कर्जमाफी होऊ शकते, त्या संदर्भात एक महत्त्वाचा असं अपडेट आपण पुढच्या 3 ते 4 मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर जर नवीन असेल तर या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावर क्लिक करा, कारण की जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि आम्हाला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आता जो आपण व्हिडिओ बघितला ते होते महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब. तर अजितदादाच्या माध्यमातून वेळोवेळी शेतकरी बांधवाच्या कर्जमाफीविषयी टिंगल उचलली जात असेल, त्यांच्या माध्यमातून टिंगल उचललेली सुद्धा होती. मागच्या 15-20 दिवसाखाली जर बघितलं तर आपण त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की शेतकरी बांधवांना कर्जमाफीची सवय लागली, आम्ही कर्ज काढतात आम्ही फेडीत राहतो, असं अजितदादा म्हणत होते. पण काल त्यांच्या मुलाचा ते घोटाळा असेल काय असेल, त्याच्या दबावाच्या पार्श्वभूमीवर असेल किंवा शेतकरी बांधवांना या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या लालची पोटी असेल, काही असो, पण उद्याच्या 2026चा जो अर्थसंकल्प जो आम्ही सादर करणार आहोत त्या अर्थसंकल्पामध्ये मी कर्जमाफीचं बजेट सादर करणार आहोत, कर्जमाफी करणार आहोत, अशी माहिती, असं वक्तव्य काल राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. तर आपण व्हिडिओ आताच बघितलेला सुद्धा आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता कर्जमाफी जर झाली 2026च्या अर्थसंकल्पामध्ये तर ही नेमकी कर्जमाफी कोणाला भेटू शकते आणि कोण्या शेतकरी बांधवांची होऊ शकते, हा शेतकरी बांधवांना प्रश्न मोठ्या प्रमाणात पडलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, कर्जमाफी जर झाली तर आता आपण एक जर विचार केला तर 2017ला ज्यावेळेस या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते, आतासुद्धा तेच आहेत, त्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना राबवली होती आणि त्या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांचं 1.5 लाखापर्यंत कर्जमाफ केलं होतं.
तर त्या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात फडणवीस साहेबांना अटी आणि निकष घातली होती. त्या अटी आणि निकषामाध्यमातून 6 ते 7 लाख शेतकरी बांधव अटी व निकष घातल्यामुळं 6 ते 7 लाख शेतकरी बांधव कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. तर शेतकरी बांधवांनो, कर्जमाफी जर झाली तर हे 6 ते 7 लाख शेतकरी बांधव जे राहिलेत काय, त्या शेतकरी बांधवांची अगोदर कर्जमाफी होईल, त्यानंतर सरकार दुसऱ्या शेतकरी बांधवांचा विचार करण्यात येईल. तर शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दोनदा कर्जमाफ्या करण्यात आल्या आणि केंद्राच्या माध्यमातून एकदा कर्जमाफी करण्यात आली. केंद्र सरकारच्या माध्यमातून जी कर्जमाफी झाली होती ती 5 एकरच्या मधल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी झाली होती, 2 हेक्टरपर्यंतच्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी झाली होती. आता जर उद्याच्या अर्थसंकल्पामध्ये जर महाराष्ट्र राज्य सरकारनं जर कर्जमाफी जर जाहीर केली तर ती कर्जमाफीसुद्धा 5 एकरच्या मधल्या शेतकरी बांधवांचीच होऊ शकते. तर असं कारण की बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून वेळोवेळी कर्जमाफीचे जे आंदोलनं केले त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की कर्जमाफीचा लाभ हा जास्तीत जास्त गरीब शेतकरी बांधवांना व्हावा, मोठ्या शेतकरी बांधवांना होऊ नये असं बच्चूभाऊ कडू यांचं म्हणणं आहे. त्यामुळं राज्य सरकार आता अभ्यास करीत आहे, कर्जमाफीची समिती अभ्यास करीत आहे. आता त्यांच्या माध्यमातून एक अभ्यास करून मार्च अर्थसंकल्पाच्या बजेटपूर्वी राज्य सरकारला तो पूर्ण डाटा कर्जमाफीचा देण्यात येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, कर्जमाफी जर झाली तर ही कर्जमाफी फक्त आणि फक्त 5 एकरच्या मधल्या शेतकरी बांधवांची होऊ शकते. कारण की 5 एकरच्या वरचा जर शेतकरी जर बघितला तर आपण तो चांगला श्रीमंत शेतकरी असू शकतो. त्यामुळं राज्य सरकारसुद्धा कर्जमाफी करताळी विचार करू शकतो आणि 5 एकरच्या मधल्या शेतकरी बांधवांचं कर्जमाफी करू शकतो. तर आता ही कर्जमाफी राज्य सरकार सरसकट करणार आहे. 5 एकरपर्यंत जर केली तर त्या 5 एकर शेतकरी बांधवांच्या नावावर किती कर्ज होतं ते पूर्ण कर्ज राज्य सरकार माफ करणार आहे. कारण की महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून जे आश्वासन फडणवीस साहेबांनी दिलं होतं की आमचं जर सरकार सत्तेत आलं तर आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा करूयात कोरा कोरा, हे आश्वासन दिलं असल्यामुळं त्यांच्या माध्यमातून जर कर्जमाफी जाहीर केली, उद्याच्या मार्चच्या अधिवेशनामध्ये कर्जमाफी जाहीर करतो असं अजितदादांनी स्पष्ट सांगितलेलं. त्यामुळं उद्याच्या मार्चच्या अधिवेशनामध्ये, मार्च 2026च्या अधिवेशनात कर्जमाफी जर झाली तर 5 एकरच्या मधल्या शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा होऊ शकतो. आणि आता राहिला प्रश्न शेतकरी बांधवांना कोण्या बँकेचं कर्ज माफ होऊ शकतं. राष्ट्रीयकृत बँका असतील, जिल्हा मध्यवर्ती बँका असतील, सहकारी बँका असतील, या बँकेचं फक्त शाहूकारी बँका सोडून, खाजगी बँका सोडून या राष्ट्रीयकृत सहकारी बँका आणि जिल्हा मध्यवर्ती बँका आहेत, त्या बँकेचं आपण जर कर्ज उचलले असेल ते कर्ज सरकार माफ करू शकतं. कारण की हे कर्ज सरकारच्या माध्यमातून देण्यात येत असतं, त्यामुळं सरकार हे कर्ज माफ करू शकतं. खाजगी बँकांचं कर्ज सरकार माफ करू शकत नाही. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कर्जमाफीच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. म्हणजे सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की उद्याच्या मार्चच्या बजेटमध्ये, 2026च्या मार्चच्या बजेटमध्ये आम्ही कर्जमाफी करणार आहोत. कारण यावेळेसच आम्ही कर्जमाफी करीत होतो, पण राज्याचं आर्थिक बजेट नसल्यामुळं आम्ही आता सध्या कर्जमाफी देऊ शकत नाहीत, पण उद्याच्या मार्च 2026च्या बजेटमध्ये आम्ही कर्जमाफी करू असं आश्वासन अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलं. त्याविषयी एक सविस्तर असा अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही ऐकून घेण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांना मनापासून धन्यवाद. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शेती, माती, संस्कृती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधव, तुर्तास इथं थांबतो, धन्यवाद.